मित्रांनो, एक बेअर मार्केट आपल्याला करोडपती करू शकतं. बाजारामध्ये बऱ्याच संध्या आपल्याला उपलब्ध असतात, परंतु ज्यावेळेस मार्केट क्रॅश होतं आहे, दोन चार टक्के पडत असतं आहे, त्यावेळेस आपल्याला चांगली संधी मिळते आणि अशा संध्या कमी मिळतात. तर अशा संधीचा फायदा आपण घेतला तर आपण बाजारामधून चांगला पैसा मिळू शकतो. आपण ज्या क्षेत्रात काम करत असो, कोणतंही क्षेत्र असेल तर त्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या संध्या मिळतच असतात. तर त्या संधीचा फायदा घेऊन जर त्या संधीचं आपण सोनं केलं तर आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये असलो तरी त्या क्षेत्रामध्ये आपण चांगले यशस्वी होऊ शकतो. म्हणून संधी ही आपण सोडली नाही पाहिजे. अशा अनेक संध्या आपल्याला बाजारातही मिळतात किंवा आप आपल्या जीवनामध्ये आपण जिथं काम करत आहोत तिथंही त्या मिळत असतात. फक्त संधी आपल्याला ओळखता आली पाहिजे, न घाबरता त्या संधीचा आपल्याला फायदा करून घेता आला पाहिजे आणि त्या संधीचा आपण फायदा करून घेतला तर आपण यशस्वी होऊ शकतो. जे जे मोठे लोक झालेले आहेत ते अशीच संधी सोडत नाहीत. संधी न सोडता ते काम करतात, संधी ओळखतात आणि त्याच्यावर ते लगेच निर्णय घेतात आणि ते मोठे होण्याचं त्यांचं यशाचं रहस्य तेच आहे. तुम्ही बिल गेट्स पाहिला असेल. बिल गेट्सनं काय केलं, एक वेळेस बिल गेट्सची मुलाखत चालू असताना एक स्त्री त्यांची मुलाखत घेत होती. तर त्या स्त्रीनं बिल गेट्सला प्रश्न केला की तुमच्या यशाचं रहस्य काय आहे? बिल गेट्सनं हा प्रश्न ऐकल्यानंतर त्यांच्या खिशातून एक चेकबुक काढलं आणि त्या चेकबुक चेकबुकमधला एक कोरा चेक फाडला, त्याच्यावर सही केली आणि तो चेक त्या स्त्रीला देऊ केला, त्या स्त्रीपुढं धरला. त्यांनी सांगितलं की हा चेक मी तुला देतोय, तुला जेवढी वाटली तेवढी रक्कम तू या चेकवर टाकू शकते, मी सही केलेली आहे. त्यांचं हे वर्तन बघून ती स्त्री गोंधळली, जी की त्यांची मुलाखत घेत होती. ती म्हणली, सर मी तुम्हाला चेक मागितला नाही, तर मी तुम्हाला यशाचं रहस्य विचारलं आहे. तर ते बिल गेट्स तिला मध्येच बंद करून हे म्हणतात, हो तू मला यशाचं रहस्य विचारलंस हे मला माहीत आहे, तेच मी तुला देतोय की हा चेक तुला देतोय, ह्याच्यावर सही केलेली आहे, तुला वाटली तेवढी रक्कम त्याच्यावर टाक आणि तू ती घे. पुन्हा ती गोंधळली, तिला वाटलं आपण काय विचारलं नाही, हे चेक द्यायला लागलेत, कोरा चेक सही करून द्यायला लागलेत की तू वाटेल तेवढी रक्कम टाक. मग तिनं तो काही चेक घेतला नाही आणि ती म्हणते, सर मला माझा प्रश्न तुम्हाला समजला नसेल तर पुन्हा सांगते, मी तुम्हाला एवढंच विचारलं आहे की तुमच्या यशाचं रहस्य काय आहे. मग बिल गेट्सनं काय केलं की तो चेक घडी करून खिशात ठेवून दिला आणि तिला सांगितलं, यशाचं रहस्य माझं हेच आहे, मी श्रीमंत होण्यासाठी कोणती संधी जर भेटली तर ती मी सोडत नाही आणि तू श्रीमंत होण्याची संधी सोडून दिलेली आहेस. हे होतं यशामागचं रहस्य. ती जर गोंधळली नसती, ती जर हुशार असती, तिला संधी जर तिला चालून आली होती, बिल गेट्ससारखा माणूस जर चेकवर सही करून देत आहे तर घेतलं असतं तर ती सुद्धा श्रीमंत झाली असती. तिनं संधी सोडून दिली कारण ती निर्णय घेऊ शकली नाही, म्हणून तिनं संधी सोडून दिली. तीच संधी बिल गेट्स म्हणतात की अशा संध्या मी सोडल्या नाही म्हणून मी श्रीमंत झालं. तेच आपल्याला करायचे. बाजारामध्ये आपल्याला संध्या मिळत असतात, बाजारामध्ये आपण पैसा लावत असतो, तर ते आपण संधीचा फायदा जर आपल्याला उचलता आला तर आपण लवकर बाजारामध्ये यशस्वी होऊ शकतो. ज्याच्यासाठी मी बाजारात आलेला आहे की मी आर्थिकदृष्ट्या सक्षम झालो पाहिजे. म्हणून मी जिथं काम करत असेल, ज्या क्षेत्रामध्ये काम करत असेल त्या क्षेत्रामध्येही संध्या मिळत असतील तर त्याही संध्या मी सोडल्या नाही पाहिजे जर यशस्वी व्हायचं असेल तर. आणि बाजारात मिळणाऱ्या संधीचाही मी फायदा मला उचलता आला पाहिजे. तर बाजारामध्ये ह्या संध्याचा फायदा जर मी घेतला तर मीही यशस्वी होऊ शकतो, आर्थिकदृष्ट्या मीही सक्षम होऊ शकतो. म्हणून फक्त नोकरी करून किंवा एखादा व्यवसाय करून जर पैसे मिळ मिळवले तर फक्त पोट भरेल. मी बऱ्याच वेळा सांगत असतो की फक्त पोट भरेल, घर बांधायचं किंवा मुलीचं लग्न करायचं किंवा काय मोठ्या शिक्षणासाठी बाहेर पाठवायचं असेल तर आपल्याला कर्जच काढावं लागेल. म्हणून काम करून दाम मिळवला तर पोट भरता येईल, पण तोच दाम बाजारात लावून दम धरला तर वेळ अशी येईल की दाम काम करेल. पुन्हा एकदा ऐका, काम करून दाम मिळवला तर पोट भरेल, पण तोच दाम बाजारात लावून दम धरला तर वेळ अशी येईल की दाम काम करेल. म्हणून म्हणतो, पैसे जरी असतील हजारात तर ते लावा बाजारात, गोष्ट नाही खोटी, त्याचेच होतील कोटी. जेव्हा पैसा असं कोटीनं जमा होईल, जव समजा आपलं आता सध्याचं वय जे आहे ते पंचवीस तीस असेल, तीस वर्ष धरू आपण, तीस वर्ष वय असेल तर इथून पुढे रिटायरमेंटला आपल्याला अजून तीस वर्ष बाकी आहेत. साठ वर्षाचं रिटायरमेंट धरलेलं आहे तर तीस वर्ष बाकी आहेत. तर त्या तीस वर्षामध्ये जर बाजारात पैसा लावून आपण कोटी रुपये जर जमा केले तर पुढं आपल्याला काहीही काम न करता आपला उदरनिर्वाह, घर खर्च पूर्ण चालू शकतो. फक्त मला सातत्य ठेवावं लागेल. आतापर्यंत मी पैशासाठी काम केलं, आता पैसा माझ्यासाठी काम करील, म्हणून तो बाजारात लावला पाहिजे. आणि शंभर शेअर घेण्यापेक्षा वीस, पंचवीस, तीस असे वेगवेगळ्या क्षेत्रातले शेअर निवडा आणि त्याच्यामध्ये शंभर वेळेस पैसा लावा. निश्चित सांगतो की बाजार आपल्याला कोटी रुपये बनवून देऊ शकतो. कोणतंही कॉल किंवा तुम्हाला असं प्रलोभन दाखवतोय असं नाही, पण ही सत्यता आहे. बाजारात असाच पैसा मिळतो. चक्रवाढ व्याजाप्रमाणे बाजार आपल्याला पैसा देतो, जो की पटीत आहे. श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा. ज्या कंपन्या तुम्ही खरेदी केलेल्या आहेत त्या कंपन्याचे तुम्ही मालक आहेत, त्यामुळं त्या कंपन्यावर विश्वास ठेवा, त्यांची ग्रोथ बघा आणि नंतरच पैसा लावा आणि वेळ द्या. निश्चित कंपनी आपल्याला पैसा बनवून देईल.
टिकून राहिलं तर पैसा बनेल, विकून टाकलं तर बनणार नाही. मी जो पोर्टफोलिओ बनवलेला आहे त्या पोर्टफोलिओमध्ये माझ्या बुद्धीप्रमाणे मी काही शेअर घेतले असतील, कोणते यूट्यूबर बघून घेतले असतील, कोणी सांगितलं म्हणून घेतले असतील, तर बऱ्याच चुका होऊ शकतात. माझ्याही झाल्या, सगळ्यांच्याच होणार आहेत आणि चुकातूनच आपण सुधारणार आहोत. चुकाच आपल्याला जेव्हा आपल्या चुका आपल्याला कळायला लागतात त्याच वेळेस आपण पुढे जाऊ शकतो आणि बाजार सगळ्यांना शिकवतो, त्यामुळं घाबरायची गरज नाही. चुका झाल्या असतील, कारण माझा पहिलाच प्रयत्न बाजारातला सर्वश्रेष्ठ असेल असा नाही. कोणत्याही क्षेत्रामध्ये कोणत्याही क्षेत्रामध्ये माझा पहिलाच प्रयत्न सर्वश्रेष्ठ असेल असं नाही, तर माझ्या प्रयत्नामध्ये मला सुधारणा करीत राहावं लागेल जर मला यशापर्यंत पोहोचायचं असेल तर. म्हणून प्रयत्न करत राहा आणि टिकून राहा. टिकलं तर पैसा बनेल, विकलं तर बनणार नाही. आपण लहानपणी एक गोष्ट ऐकलेली आहे की त्या गोष्टीमध्ये असं सांगितलं होतं की एका व्यक्तीला विचारलं की तुम्ही तीस लाख घेणार का? तीस लाख रुपये त्याला देऊ केलेत आणि त्याच्याबरोबर अजून एक ठेवले होते पंच्याहत्तर पैसे. तर ह्या दोन्हीपैकी तुम्ही काय घेणार, पंच्याहत्तर पैसे घेणार का तीस लाख घेणार? फक्त ह्याच्यामध्ये एक गोष्ट होती, तर तीस लाख तुम्ही एकाच वेळेस घेऊ शकता. पंच्याहत्तर पैसे हे असे आहेत, हे जादूचे पंच्याहत्तर पैसे आहेत, हे दररोज दुप्पट होतात. हे जे पंच्याहत्तर पैसे आहेत, पंचवीस पंचवीस पैशाचे तीन नाणे, हे दररोज दुप्पट होतात. मग आता त्या व्यक्तीनं काय करायला पाहिजे? आपण जर असू तर तीस लाख घेतले असते आणि खरंच हाच निर्णय आपण सर्वसामान्य लोक कर घेतो आणि तो चुकीचा ठरतो. पण इथं दररोज दुप्पट होणारे हे जे पैसे आहेत पंच्याहत्तर पैसे, हे दररोज दुप्पट होतात, पण आपल्याला वेळ नाही आहे. आपण म्हणतो की कधी दुप्पट होणार, एक रुपये आता पंच्याहत्तर पैशाचा दीड रुपया कधी होणार, तीन रुपये कधी होणार, सहा रुपये कधी होणार, ह्याच्या वाट बघण्यापेक्षा तीस लाख भेटायलेत, तीस लाख घ्या, वाट कुठं बघत बसता. तर असा निर्णय आपण घेतो. पण तुम्हाला सांगतो की हे पंच्याहत्तर पैसे जे आहेत ह्या क ही चक्रवाढ व्याज आहे. हे दररोज जे दुप्पट व्हायलेत ना, मार्केटमध्ये तसंच राहतं. एक दहा टक्के एखादा शेअर वा वाढला असेल आणि तुम्ही तो शंभर रुपयाला घेतला असेल आणि तो दहा टक्के वाढला तर दहा रुपये वाढला तर त्याचे झाले एकशे दहा रुपये. उद्या एकशे दहा रुपयावर टक्केवारी चालू होते. रोज चक्रवाढ व्याज आहे. उद्या एकशे दहावर तो टक्केवारी कमी किंवा जास्त होणार. तर असं चक्रवाढ व्याज बाजार आपल्याला देत असतो. तर हे पैसे जे आहेत पंच्याहत्तर पैसे, हे दररोज दुप्पट होणारे. हे अठ्ठावीसव्या दिवशी हे पंच्याहत्तर पैसे त्यांनी जर कोणी जर आपल्यासारख्या माणसाने तीस लाख रुपये जर घेतले असतील तर हे अठ्ठावीसव्या दिवशी हे सव्वीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये झाले. तुम्ही करून बघू शकता, चोवीस सव्वीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये. पुढचे अजून पैसे आहेत ते मी सोडून दिलेले आहेत, चौऱ्याऐंशी हजार राऊंड फिगर घेतलेला आहे. तर सव्वीसव्या दिवशी अठ्ठावीसव्या दिवशी सव्वीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये होतात आणि तीसव्या दिवशी हेच पंच्याहत्तर पैसे एक कोटी सात लाख रुपये आणि छत्ती सात लाख छत्तीस हजार रुपये होतात. एक कोटी सात लाख छत्तीस हजार रुपये ह्या पंच्याहत्तर पैशाचे होतात. ही चक्रवाढ व्याजाची जादू आहे. ह्याच्यामध्ये ही गोष्ट आपण लहानपणी ऐकली असेल, असे पटीमध्ये पैसे बनणारे. तर ह्याच्यामध्ये सांगायचे काय, ह्याच्यामध्ये चक्रवाढ व्याजाची जादू तर आहेच, परंतु सातत्य आहे. सतत तुम्हाला तितके दिवस थांबावं लागेल. तुम्हाला अठ्ठावीसव्या दिवशी हे तीस लाख झाले नव्हते, सव्वीसच लाख होते, पण तिथून दोनच दिवस तुम्ही थांबलात तर एक कोटीच्या पुढं रक्कम गेली. तर हे तुम्ही जितक्या दिवस बाजारात थांबाल तितक्या दिवस तुम्हाला तो पैसा पटीमध्ये वाढणारा आपल्याला पाहायला मिळतो. ही आहे कंपाऊंडिंगची जादू. बाजारामध्ये हेच होत असतंय. म्हणून आपण जितका वेळ बाजाराला दिला तितका वेळ आपल्याला चांगला पैसा बाजार बनवून देऊ शकतो. इथे एक मी चार्ट तुम्हाला दाखवलेला आहे. बाजारामध्ये आपण सव्वीस टक्क्याचे रिटर्न पकडत असतो. कोणती कंपनी घेतली तर कमीत कमी सव्वीस टक्केचं सी ए जी आर आपल्याला ती कंपनी बनवून देईल. तर इथं चार्टमध्ये मी सुद्धा तेच केलेलं आहे. पहिल्या वर्षी जी आपण गुंतवणूक केली त्याला सव्वीस टक्क्याचा सी ए जी आर इथं धरलेला आहे. म्हणजे एक लाख गुंतवणूक धरलेली आहे आणि पहिलं वर्ष जेव्हा कंप्लीट झालं तर एक लाख सव्वीस हजार रुपये इथं झालेले आहेत. दुसरं वर्ष झालं तेव्हा एक लाख अठ्ठावन्न हजार झालेत. तिसरं वर्ष झाले तेव्हा दोन लाख कंप्लीट झाले. एक लाख एका लाखाचे दोन लाख होण्यासाठी तीन वर्ष लागले. इथं लक्षात येते तुम्हाला, एका लाखाचे दोन लाख होण्यासाठी तीन वर्ष लागले. परंतु दहाव्या वर्षी जर आपण इथं पाहिलं तर दहाव्या वर्षी दहा लाख झालेले आहेत. म्हणजे सव्वीस टक्क्याचा जर सी ए जी आर आपण पकडला, इथं तुम्ही बघू शकता हा सव्वीस टक्क्याचा सी ए जी आर पकडला तर दहाव्या वर्षी दहापट पैसा झाला, एका लाखाचे दहा लाख रुपये झाले. परंतु एका लाखाला पहिल्या वर्षी आपल्याला दोन लाख करण्यासाठी तीन वर्ष वाट बघावं लागली. पण इथं अजून फक्त एक वर्ष थांबलं, अकराव्या वर्षी थांबलं तर दहा लाखाचे बारा लाख सत्तर हजार रुपये झालेत. म्हणजे जवळपास पावणे तीन लाख रुपये एकाच वर्षी वाढलेत. गुंतवलेले फक्त एक लाख रुपये आहेत. गुंतवले सुरुवातीला किती आपण फक्त एक लाख रुपये. आणि जेव्हा आपण अजून एक वर्ष एक्स्ट्रा थांबलो, दहा वर्षाच्या ऐवजी अकरा वर्ष थांबलो तर आपले पावणे तीन लाख रुपये एकाच वर्षी वाढले. ही आहे कंपाऊंडिंग कंपाऊंडिंगची जादू. म्हणून जितका जास्त वेळ आपण मार्केटला देऊ तितके आपले पैसे पटीनं वाढत जातील. म्हणून जर आपल्याकडे कालच्या काल परवा एक मी पोर्टफोलिओ रिव्ह्यू केला होता, त्या पोर्टफोलिओमध्ये जवळपास चार लाख रुपये त्या पोर्टफोलिओची सध्याची व्हॅल्यू होती, चार लाख रुपये. इथून पुढे दहा वर्षाचे त्याचे चाळीस लाख रुपये होतात त्या पोर्टफोलिओचे. ह्याच सी ए जी आरनं जर पकडलं तर.
चाळीस लाख रुपये होतील. चाळीस लाख रुपये जर झाले तर दहाव्या वर्षी चाळीस लाख झाले. इथं बघू शकता तुम्ही, चार लाखाचे चाळीस लाख झाले. म्हणजे आता सध्या जर तुम्ही चार लाखाची गुंतवणूक केली असेल तर इथून पुढं दहा ला दहाव्या वर्षी ते चाळीस लाख होतात. तिथून पुढं अजून दहा वर्ष थांबले म्हणजे जेव्हा वीस वर्ष कंप्लीट होतील तेव्हा त्याचे होतात चार कोटी. चाळीस लाखाचे पुन्हा दहा पट म्हणजे चार कोटी झाले. आता तुम्ही जर चाळीस वर्षाचे असाल आणि तुमचे वीस वर्ष कंप्लीट झाले, साठ वर्ष तुमचे कंप्लीट झाले, आता तुमच्याकडे चार कोटी रुपये आहेत. पण चार कोटी रुपये जर असतील तर तिथून पुढे दहा दर दहा वर्षाला ते डबल व्हायला लागलेत, द दर दहा वर्षाला ते दहा पट व्हायला लागलेत. तर चार कोटीचे चाळीस कोटी होतील पुढच्या दहा वर्षामध्ये. चार कोटीचे चाळीस कोटी होतील पुढच्या दहा वर्षामध्ये. आणि चार कोटीचे चाळीस कोटी झाल्यानंतर वर्षाला चार कोटी वाढलेले आहेत. चार कोटीचे चाळीस कोटी झाले दहा वर्षात तर वर्षाला चार कोटी. आपला चार कोटी वर्षाला खर्च आहे का? नाही. म्हणून नंतर इतका पैसा येईल की आपण तो खर्च करू शकणार नाहीत. आता जर आपला वर्ष महिन्याला जर वीस हजार रुपये खर्च असेल तर इथून पुढे वीस वर्षानंतर त्या वीस हजाराचा साठ हजार होईल, तिप्पट पैसा खर्च करावा लागेल. जर चाळीस हजार खर्च करत असू आपण महिन्याला तर एक लाख वीस हजार रुपये वीस वर्षानंतर खर्च करावा लागेल. परंतु चार कोटी जर वर्षाला मिळत असतील तर तो पैसा आपल्याला खर्च करणं होणार नाही आपल्याला वर्षामध्ये. म्हणून म्हणतो की बाजारामध्ये पैसा लावला, चारच लाख लावले तर आपण फक्त वेळ दिला, तीस वर्षामध्ये आपण इतका पैसा कमवू की आपल्याला नंतर काम करायची गरज नाही. तर ही कंपाऊंडिंगची जादू जर आपल्याला समजली तर बाजार आपल्याला समजेल, बाजारातून आपण चांगला पैसा मिळवू शकतो. म्हणून टिकून राहा, विकू नका. टिकलं तर पैसा बनेल, विकलं तर बनणार नाही. चांगले शेअरमध्ये पैसे लावा, निश्चित आपण एक दिवस असं, असा पैसा आपल्याकडे राहील की आपण काहीही काम न करता आपला उदरनिर्वाह आपलाच नाही तर आपल्या पिढ्यांचाही ते करू शकतील. हा व्हिडिओ बनवण्यामागचं एकच कारण आहे की बाजाराला घाबरू नका, संधी सोडू नका. एक चांगला पर्याय आहे बाजार, जिथं आपण पैसा चांगल्या कंपनीत पैसा लावला तर आपला पैसा काम करेल आणि आपला पैसा कितीतरी पटीमध्ये वाढेल. व्हिडिओ फक्त आपण आपलं धैर्य राहावं बाजारामध्ये, आपण घाबरू नये, फक्त आपला उत्साह टिकून राहावा म्हणून बनवलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो तो मला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ जर चांगला वाटत असेल तर तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकामध्ये, मित्रामध्ये तुम्ही शेअर करू शकता आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चांगला वाटला तर लाईक करा आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.